जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपण खेकडीचा कालवण करणार आहे. खेकडी धरायला गेलेलो. खेकडी धरताना काय आपण शूटिंग केली नाही, कारण एकटाच होतो मग. तर 10-12 खेकडी आणल्या धरून. तर आता आपण खेकडीचं कालवण बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडी आणल्या धरून. मा नारायणगावला गेलेलो खेकडी धराय. ठीक आहे, 4 4 आणि 4 8, 12, 16, 17, 17 खेकड्या, 10-12 काय याच्या 17 खेकड्या, तर भरपूर खेकड्या. तर आता आपण ह्या खेकडी ना लय लय दिवसातून आज गेलेलो खेकडी ना, तर बऱ्यापैकी चांगल्या मिळाल्या. तर आता ह्या खेकडी आपण करणार आहे साफ. कशा मजबूत खेकड्या भरलेल्या. मांदा का आणलाय करून घ्यायचा हा पेंदा. हा थांब, आता खेकडी होती थांब.
आता थांब जरा, खेकडी होती. हा बनवते थांब.
तर चला मित्रांनो, अशा सगळ्या खेकडी ना मग आता साफ करून घेतो. खेकडी झाल्या साफ करून. हे पेंदा अजून आपल्याला मोडायचा आणि हे पेंद्यांमधला पण आहे ना मांदा काढायचा आहे. पण त्याच्या आधी ना आपण हे कवट्यांमधला मांदा काढू हे प्लेटमध्ये. तर भरपूर मांदा आहे बरं का आज खेकडींना, त्याच्यामुळं भाजी एक नंबर होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, असं मांदा काढायचा आणि ते कवट्यांमधला पाणी पण घ्यायचा. यांना नाही अंडी बरं का, नाही तर ते आपण माग रानातल्या खेकडी आणलेल्या थोडं कमी सगळे यांना अंडी होती.
मित्रांनो बघा, कवट्यांमध्ये आवडा मांदा निघालाय. तर आता आपल्याला याच्यातला मांदा काढायचा आहे. पेंद मोडून घ्यावा आधी आणि पेंद्यांमध्ये पण भरपूर मांदा आहे. हा मांदा घ्यावा काढून, जेणेकरून आपल्याला फोडणीवर टाकाय होईल. भरपूर मांदा आहे. तर पहिल्यांदा आहे ना हा मांदा मग काढून घेतो. हे बघा, बघा पेंद्यांमध्ये केवढा मांदा आहे. आणि इकडे बघा मटमटांना शिंगड्या पांगड्या उकडाय ठेवल्या. ध्रुवा संग मला उकडलेल्या खायच्या. खेकडीचा मांदा आवडा निघालाय. आणि हे पेंद मोडून घेतला, शिंगडं आणि पांगड्या धुवून घेतल्या चांगल्या मट. आणि ह्या इकडे ह्या बघा, ह्या शिजवलेल्या मसाला काढला. इकडं वाटा नाही आपला तयार आधीचा. तर आता आपण देणार आहे कालवणाला फोडणी. मित्रांनो, तेल तापलंय, आता आपण मसाला टाकू. तेल बराच तापलाय, मसाला चांगलं परतून घ्या. कांदा टाकू. कवटीत आहे म्हणलं काय. आणि मांदा मस्तपैकी आता मिक्स करून घ्या मसाल्यात. हा हा हा, काय मस्त वास आला. झाला मिक्स चांगला मांदा बरं का. आवडा वाटा. बघा मस्तपैकी आपला मसाला तयार आहे. तर आता आपण त्याच्यात पेंद आणि शिंगड्या पांगड्या टाकू. आणि चांगला मस्त हलवून घ्या.
5 मिनिटं आता झाकण ठेवू आणि पाणी सुटला का नंतर परत एकदा हलवून नंतर पाणी होतं. पाणी ठेवलंय तापाय, तर त्या तापला का पाणी आपण आहे ना इकडं खेकडीच्या कालवणात वाचणार आहे थोड्या वेळानं. चला मित्रांनो, आता आहे ना आपण याच्यात पाणी होत, मस्त पाणी सुटलंय, मस्त आता ग्रेव्ही टाईप झालाय. तर आता आपण याच्यात पाणी वाचणार आहे.
टाका टाका. अजून थोडंसं बस.
एवढं पाणी वाचलंय. मीठ राहिलंय टाकायचं बरं का आपलं मीठ आता वरतून टाकू.
बस.
आता आहे ना आपण बाजरीचा भरड टाकणार आहे वरतून थोडासा.
बस बस.
हे बाजरीचे भरड नाही ना जरा कालवण अजून घट वाटत आणि चवही चांगली लागते खायला. तर आता चांगली उकळी येऊन द्या आणि उकळी आली का मग आपण बसू जेवाय. तर ह्या एकदा हलवतो ह्या. मित्रांनो बघा, खेकडीचा कालवण आपला झालाय. गॅस बंद करून बराच वेळ झालाय. तर तरी कशी आले एक नंबर बघा. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.